या देशामध्ये पाहिजे त्यांची सगळी भूमिका अनेक या महाराष्ट्राच्या नेत्यांनी केला त्यांच्यामध्ये जनतेमध्ये गुजरात भेट आणि वेगवेगळ्या रस्त्यावर कसे नेता येऊन हा एक पहिली कार्यक्रम

स्वातंत्र्याच्या दहा वर्षांपेक्षा अधिक काळ निलंगामध्ये घातला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये

सगळे जण हे मान्य करते पण करत मान्य करत त्यांना माहीत हातामध्ये मिळाला की नेहरूंच हा एक कार्यक्रम अलीकडच्या काळामध्ये झाले म्हणून राष्ट्राच्या उभारणीसाठी जे निकष केले त्याग केला दृष्टी दिली अशा सन्मान

देशाच्या कृषी खात्याची संपत्ती घेतल्याच्या नंतर काही दिवसामध्ये बातमी कामा अशी होती व्यवस्था जिल्ह्यामध्ये आस्वस्थ केली स्वतः केले का आस्वस्थ के कलेक्टरला विचार त्यांनी माहिती घेतली आणि काही गंभीर कारण आहे माझ्या प्रिय मनमन सिंग प्रधानमंत्री होते मनमोन सिंगाचा अन्नदाराकडून आस्वस्था करत असेल तर त्याची काळजी आणि ती काळजी समजायची असेल तर तुम्ही आणि मी जो करेल तो प्रश्न त्यांच्याकडून समजून घेते þá hefðum við túnir gaflegaðið að það er hljá þaksa til aðlæða. Þannig að það sé mjög samið þessi því að hljá það sé næri ég á það við verðum. Af það þá ég hafið lístjað lístjum náðið sælum. Það er búin. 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 आणि कर्ज की काय सांगितले मुलीच लग्न होत आणि सावकाराने घरातील वाढी पण बाहेर केला आणि त्यामुळे आमची स्थिती असेल दुसऱ्या मुलीचे लग्न झालं असे लग्न होते केवळ संकट ठीक गेले देण्याची अडथण झाली सावणाला सहन देण्याचा प्रसंग झाला म्हणून त्या महिनेसाठी जग प्रयत्न केलं सविस्त्यासाठी ते मदत बनले म्हणून मनमोहन सिंग यांनी सांगितलं की तुमच्या अभ्यायात तुम्ही त्याच्यात सोयीस्था आणि काय उपाय करायचा हे श्री आम्हाला त्यांना द्या लोकांनी अभ्यास केला तज्ञांची मत घेतली आणि सर्व या देशाच्या कार्य दाखवण्यात आहात

सहा ते सात वाजत्या या देशामध्ये आज होतो आणि हे सरकार आहे या देशामध्ये एक अनुभव करतो पण महाराष्ट्र पंजाबचे शेतकरी हरियाणाचे शेतकऱ्यांनी देश युतीचे शेतकरी मध्य प्रदेशच्या शेतकरी देशाची गरज भागायला आवश्यक असेल इतके धान्य पिकवलं आणि देशाची गरज लागत या संदर्भात संपन्न राहत आणि दुसऱ्या माझं संकट पंजाब आणि हरियाणाचे काही हजार शेतकरी एक वर्ष धर्म धरत अनेक आंदोलन आपण पाहतो पण एक वर्षी वर्ष सगळे लोक दिल्लीच्या सिने उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी आपलं मत मांडण्यासाठी असतात आणि सरकार त्या संबंधी झटका बघितलं आज पुन्हा एक आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून ज्यांच्या हातात सत्ता त्यांना या कार्याची शेतकऱ्याचा या देशाची मृत्यूची गरज भागवणाऱ्या शेतकऱ्याच्या हिताच्या संबंधीची काळजी असेल तर आपल्याला सामुदायिक शेती करावं लागेल आणि या लोकांना जसं शेतामध्ये ही देशाच्या नंतर तंज वाचतं गवस्थ वाचत ते नव आपण उठू शकतो तीन या सरकारला पाहिजे केंद्र सरकारने अनेक घरना जाहीर केली त्याच्या पाठी मोदीची गॅरंटी गॅरंटी असते जे गॅरंटी काय फक्त त्याच्यात चाली दिलेली आणि त्यावर चेक चे होतो त्याच्यावर कोणाची खात्री नाही आज आपण वाटतो जाण अनेक आश्वासन दिली आश्वासनं पूर्ण होत अनेक काळामध्ये काही व्यक्ती असं काही केले आज हा देश असेल तर जवाहरलाल नेहरू असो इंदिरा गांधी असो अशा विहारी वाजके असून या सगळ्यांनी राज्य आणि केंद्र यांच्या समान साधला राज्याच्या सा अधिकाराचा सन्मान केला आजच्या राज्याची ठिकाणं आज त्यांनी भूमिका सोडली मी अनेकदा बघितलं मनमान सिंगाच्या राजकीय त्याच्या अधिक काळामध्ये नेहरूंच्या राजूतीमध्ये राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्याच्या सन्मान साठी असतात आज मोदींच्या राज्यामध्ये म्हणजे राज्य सरकारच्या बद्दल त्यांची भूमिका अतिशय प्रश्न आणि त्यामुळे महाराष्ट्रासारखे अनेक राज्यांचे अनेक प्रश्न केले आपण बघतो अनेक वर्षाचे प्रश्न सोडले पाहिजेत त्याची भाषणे केली जातात या मोदी साहेबांनी याचा उल्लेख त्याच्या आधी सुद्धा झाला मोदींनी सांगितलं या देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भ्रष्टाचार आणि सांगण्यापेक्षा विषय सांगितलं की हा भ्रष्टाचार बँकेच्या व्यवहार असलेला हा भ्रष्टाचार देश पाणी योजना आधी मला माझं त्यांना आव्हान आहे की भ्रष्टाचार तुम्ही केला असं म्हणता इज्युकेशन खात्या झाला असं म्हणता तुम्ही म्हणता की भ्रष्टाचार अन्य ठिकाणी राहावा बँकेमध्ये राहा केंद्र सरकारी कमिशन द्यावा सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या अध्यक्ष ठिकाणी द्यावा त्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी आणि ती समज देशाच्या समज घ्यावी जो कोणी देशात असेल त्या संबंधी जे काही गव्हर्नमेंट कडक तुम्हाला आखायचं असेल तर त्या गोष्टीला आवा लोकांचा पूर्ण खात्री राहायचं माझी खात्री आहे की या गोष्टीत करते फक्त इतर कक्ष लोकांच्या टीका चिर्फण करणे याच्या दुसऱ्या गोष्टी करते आणि दुसऱ्या बाजूने त्यांच्या विचार नाही त्याला कशा व्यापार जाते झारखंड शासन राज्य अदिवासी राज्य अदिवासाचा मुख्यमंत्री काही नियमित आज झारखंडचा मुख्यमंत्री तुरुंगामध्ये सात दिल्लीमध्ये केजरीवाल सरकार अतिशय उत्तम प्रशासन आणि स्वच्छ कारणा म्हणून ज्यांचा नौक आज के मुख्यमंत्र्यांना करने करण्याची तयारी केंद्र सरकारने केली सात वेळेला त्यांना नोटीस वापरली त्यांच्या तीन मंत्र्यांना गेल्या आठ वेळेला तिरुर्गामध्ये ठेवलेले कर्नाटकच्या पश्चिम बंगालच्या मंत्र्यांच्या त्या ठिकाणी अॅक्शन घेतली से काय तर महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुखांच्या सारख्या व्यक्तीला जो नाग्याचा गेहानशी होतात त्यांना त्या ठिकाणी रस्त्यावर सुरुवात देतात आणि काय अनुभव शिक्षण संस्थेमध्ये चौकशी केली सविस्तर चौकशी झाल्याच्या नंतर आवडपासून लिहिले गेले की संघर्षी नाही नाव्या कृती नाही एक कृतीची जेंडी घेतली आणि नंतर तेही

तुमच्या लिहिता वेगळे आणि त्यामुळे आज या देशामध्ये सत्तेचा गैरवापर हा कसा केला जातो या संबंधीचा एक अनेक उदाहरण आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे ते पुस्तक आवडलं पाहिजे आणि हे अवयश असेल सामान्य माणसाचे हवे व्हावे असेल सीबीआय असेल अन्य संस्था यांचा वापर करून त्यांच्या विचारांशी सहमत न होणारे जे जे घटक आहेत त्यांना यातला निर्माण करणं असणं त्यांच्या खोचे खचले म्हणणं या प्रकारची भूमिका अशा राज्यकर्त्यांनी सुरू केली आणि याचा अर्थच हा की अधिकार आहे त्याचा हा घाव राहण्याचा प्रकार आहे आणि तो जर राहिला जाते तर आपल्याला या देशामध्ये मदत केल्याचं व्यक्त करत हा वजन करायचा असेल तर वाजे हवं जेवढे शक्य आहे जेवढ्या विचार झाला आहे त्या एकत्र जागृत करणं त्यांच्यातल्या सगळ्या राज्य फस सहकार्यांना सतत सामान्य जनतेशी संपर्क साधून त्या सामान्य जनतेला हे सकटाचं महत्व पचवून देणं आणि देशामध्ये सत्तेमध्ये प्रयत्न करण्याच दोषायला करायचे आणि ते करण्याच्यासाठी काँग्रेस पक्ष असो इस पक्ष असो या सगळ्यांनी एकजुटीनं फराकारता करावी एवढं फाग्रह आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला येत असतो आपण सगळ्यांच्या सहभागी आणि नवीन निर्माण करण्याला हातभार हे या ठिकाणी सांगतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका